आयपीएल क्रिकेट सामन्यात सट्टेबाजी करणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी येथील दहा जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अहेरी येथील बालाजी गेस्ट हाऊस येथे शनिवारी दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी I P एलवर सट्टेबाजी सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश सा, उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कोकाटे, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांच्या पथकाने छापा मारून दोन सट्टेबाजांना रंगेहात पकडले. यावेळी पोलिसांनी चार मोबाईलसह नऊ हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमालसुद्धा जप्त केला. सध्या I P एलचे सामने सुरू असल्याने गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोबाईल ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन सट्टा खेळला जातो. काही मोठे बुकी गावोगावी एजंट नेमून त्यांच्यामार्फत हा जुगार चालवतात. शनिवारी दुपारी I P L क्रिकेटचा सामना रंगला होता. अहेरी येथील बालाजी गेस्ट हाऊस येथे क्रिकेट सामन्यावर काही जण सट्टा खेळत होते. ही माहिती मिळताच अहेरी पोलिसांनी छापा टाकून निखिल दुर्गे आणि आसिफ शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चार मोबाईल आणि नऊ हजार रोख जप्त केले. चौकशी दरम्यान हा जुगार चालवणारे इरफान इक्बाल शेख आणि संदीप गुडपवार हे मुख्य बुकी असल्याचे समोर आले. या प्रकरणात चार जणांसह आसिफ फकीर मोहम्मद शेख, धनंजय गोगीवार, निखिल गुंडावार, प्रणित श्रीरामवार, अजय गनमुकलवार, फरमान शेख, फरदीन पठाण असे एकूण दहा आरोपींवर जुगारबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून यातील चार जणांना अटक करण्यात आली आहे, तर उर्वरित सर्व आरोपी फरार आहेत. ही कारवाई अहेरीचे अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, उपअधीक्षक अजय कोकाटे, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक जनार्दन काळे, पोलीस हवालदार कांबळे, संजय बोलीवार यांनी केली.